नमस्कार, टेक्निकल फंडा देवदीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा एक असा विषय आपण निवडलेला आहे की जो सर्वांना उपयोगी पडेल आणि सर्वांना नेहमी तो विषय गरजेचा असतो. तर तो विषय म्हणजे प्रवासाला जायचं. प्रत्येकजण प्रवास करतो. प्रवासाला जात असताना घरून काहीतरी तयारी करून जावं लागतं. तर ती काय तयारी आहे, कशी करायची, त्याचंच आज आपण इथं विश्लेषण करणार आहोत. प्रवासाला जात असताना आपणाला काय काय तयारी करावी लागणार आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. प्रवासाला जाताना सुरुवातीला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे लागणार आहे. जरी तुमच्याकडे मोबाईल फोन असेल, त्याच्यामध्ये तुमचे पैसे असतील, तरीसुद्धा काहीतरी रोख कॅश तुमच्या जवळ असायला हवी, कारण बऱ्याच ठिकाणी कॅशलेस व्यवहार होत नाहीत. त्यामुळं रोख कॅश तुम्हाला जवळ ठेवणं अपरिहार्य आहे. आता आपणाला काय काय वस्तू लागतील प्रवासाला जाताना त्यांची यादी आपण थोडक्यात बघूया. तुमचे इनरवेअर, 2 ड्रेस जे स्वच्छ धुतलेले, कडक इस्त्री केलेले असावेत. त्यापूर्वी तुम्ही किती लांबच्या प्रवासाला जाणार आहात ही गोष्ट पण तितकीच महत्त्वाची आहे. जर तुम्ही एक 20 ते 25 किलोमीटर प्रवास करणार असाल तर तुम्हाला केवळ रोख रकमेशिवाय बाकीचं काही न्यायची आवश्यकता पडणार नाही. परंतु तुम्ही जर 100 ते 200 किंवा 500 किलोमीटरचा प्रवास करणार असाल किंवा त्या पुढचा प्रवास करणार असाल तर नक्की तुम्हाला बऱ्याच गोष्टींची गरज पडते. त्या गोष्टी काय आहेत हे आता आपण बघूया. टॉवेल, टूथब्रश, साबण ह्या गोष्टी सोबतच एक आरसा, पेन, डायरी ह्या गोष्टी पण तुम्हाला लागतील. त्याबरोबरच तिथं जर का थंडी असेल तर त्यासाठी एखादी छोटीशी शॉल तुम्ही जवळ बाळगू शकता. तुम्ही किती दिवस प्रवासाला जाणार आहात, प्रवास कुठं आहे, तिथं तुम्हाला काही खरेदी करायची आहे का, तिथं कोणाला तुम्हाला काही रक्कम द्यायची आहे का, ह्या गोष्टीचाही तुम्ही सुरुवातीलाच आढावा घेतलेला अगदी उत्तम होईल. सोबतच मोबाईलची कॉर्ड आणि आपल्या मोबाईलचा चार्जर हे पण सोबत असायलाच हवं. तुमचं प्रवासाचं साहित्य किती आहे यावरून तुमच्या ट्रॅव्हल बॅगेची साईज ठरू शकेल. मग ट्रॅव्हल बॅग छोटी न्यायची, मीडियम न्यायची की मोठी न्यायची हे तुम्ही ठरवायचं आहे. तसंच प्रवासाला जाताना तुम्ही एकटे प्रवासाला जाणार आहात का तुमच्यासोबत तुमची फॅमिली प्रवासाला येणार आहे, आणि जर फॅमिली प्रवासाला सोबत येणार असेल तर लहान मुलं किती आहेत, प्रौढ व्यक्ती किती आहेत, त्यांना काय साहित्य लागणार आहे, ह्या सगळ्यांची सुरुवातीला तुम्हाला एक लिस्ट बनवायला लागेल. आणि ज्या ठिकाणी तुम्ही प्रवासाला जाणार आहात तिथं तुम्हाला किती दिवस मुक्काम करावा लागणार आहे त्या मुक्कामामध्ये तुमची काय सोय असणार आहे, तिथं काय वस्तू नसतील, ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज तुम्हाला सुरुवातीलाच घ्यावा लागेल. आणि मग ज्या वस्तू तिथं तुम्हाला उपलब्ध असणार नाहीत त्या एकतर तुम्हाला जाताना घेऊन जाव्या लागतील किंवा काही वस्तू अशा असतात की जसं फ्रीज आहे, टीव्ही आहे, कूलर आहे, ह्या वस्तू तुम्ही सोबत नाही नेऊ शकणार. तर त्याची तिथं काय तुम्हाला सोय होईल का हे इथंच पाहावं लागेल. तुम्ही स्वतःच्या वाहनाने जाणार आहात, एसटीने जाणार आहात, रेल्वेने जाणार आहात की विमानाने जाणार आहात, कसं जाणार आहात हे अगोदर बघा आणि त्या हिशोबाने तुम्ही त्याचं तिकीट आधी घेतलंय का हे तपासा. नसेल तर ते तिकीट आधी घ्या, कारण लांब पल्ल्याचा जर प्रवास असेल तर तुम्हाला रिझर्वेशन केलेलं कधीही चांगलं. चार पैसे रिझर्वेशनला जास्त लागतील, पण रिझर्वेशन हे तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. आणि त्यातल्या त्यात तुमच्यासोबत जर तुमची फॅमिली असेल तर तुम्ही रिझर्वेशन नक्की केलंच पाहिजे. पूर्वीच्या काळी प्रवासाला जायचं म्हटलं की सोबत शिदोरी असायची, पण हल्ली तशी फारशी गरज पडत नाही, कारण रस्त्यात जागोजागी हॉटेल्स असतात, त्यामुळे तुमच्या खाण्यापिण्याचा काही प्रॉब्लेम तसा फारसा येत नाही. पण तरीही ड्रायफ्रुट्स किंवा एक वेळचं जेवण, कडक भाकरी, शेंगाची पोळी अशा प्रकारचं साहित्य नेऊ शकता. प्रवास करत असताना तुम्ही जर लांबच्या पल्ल्याचा प्रवास करत असाल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या प्रवासामध्ये ज्या अनोळखी व्यक्ती तुम्हाला भेटतात त्यांनी काहीही अगदी प्रसाद म्हणून दिलं किंवा बाळाला चॉकलेट म्हणून दिलं तर कोणतीही वस्तू स्वीकारूच नका आणि स्वीकारली तरी ती खाऊ नका, कारण त्याच्यामध्ये गुंगीचं औषध असू शकतं आणि तो तुम्हाला एक लुटण्याचा प्लॅन असू शकतो. कोणत्याही अनोळखी प्रवाशांवर विश्वास ठेवू नका, तसंच सोबत फार मोठी रोख रक्कमही नेऊ नका किंवा मौल्यवान दागिनेही सोबत नेऊ नका. प्रवासाला जर तुम्ही सार्वजनिक वाहनानं जाणार असाल, ST असेल, रेल्वे असेल, विमान असेल, तर जिथून तुम्हाला प्रवास करायचा आहे त्या ठिकाणी किमान 15 मिनिटं अगोदर पोहोचा, ते तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आणखी एक महत्वाची सूचना, प्रवास करत असताना अनोळखी लोकांसोबत घरातल्या कोणत्याही खाजगी गोष्टी कधीही शेअर करू नका, ते तुम्हाला धोक्याचं ठरू शकेल. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, प्रवास करत असताना घरातून निघण्यापूर्वी आपलं काही विसरलं तर नाही ना, आपण काही जे महत्वाचं बरोबर घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टीची खातरजमा करा ते व्यवस्थित चेक करा आणि मगच प्रवासाला निघा. आणि प्रवासाला निघताना स्वतःचं घर व्यवस्थित बंद केलेलं आहे का, कडी कुलूप लावलेलं आहे का, घरातील लाईटची बटणं बंद केलेली आहेत का, गॅस गिझर नळ बंद केलेला आहे का, याची एकदा व्यवस्थितपणे खात्री करा. मग एकदा का प्रवास तुम्ही चालू केला की या गोष्टी चालू असल्या तरी त्या तुम्ही शक्यतो बंद करू शकणार नाही, म्हणून याची काळजी सुरुवातीलाच घ्या. ह्या होत्या काही महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्हाला परगावी प्रवास करताना उपयोगाला येतील. आता एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. गंमत जगण्याची हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही सर्वाधिक पसंती देत आहात त्याबद्दल आपले खूप खूप आभार तर आहेतच, परंतु या चॅनलचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला व्हिडिओ कळणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओना जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. त्याचा काय फायदा होतो तर तुम्ही ज्या व्यक्तीला व्हिडिओ शेअर केला असू शकेल कदाचित त्यालाही त्याची गरज असं असू शकतं आणि त्या व्यक्तीला घर बसल्या मोफत त्याचा फायदा होऊ शकेल. तर याच्यासाठी काय करायचं, आपला हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ खाली एक शेअरचं बटन दिसेल तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करा, व्हॉट्सअपमध्ये जा आणि व्हॉट्सअपमध्ये तुमच्या स्टेटसला ती लिंक ठेवा, आपोआप सर्वांना तुमच्या व्हिडिओ शेअर होईल. मग ज्याची इच्छा आहे ती लिंक ओपन करून ते बघतील, ज्याची इच्छा नाही ते बघणार नाहीत. म्हणजे जेणेकरून ज्यांना गरज आहे त्यांना या गोष्टीचा लाभ मिळेल. तेव्हा आमची आपणा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी काय हवं आहे का त्याविषयी कमेंट करा. तुम्ही कमेंट केली तर आम्ही आणखी उत्तम उत्तम व्हिडिओ आपणासाठी बनवू शकू आणि आम्ही ते बनवत राहू, कारण तुम्हाला उपयोगी माहिती देणं, तुमचं मनोरंजन करणं हे आमचं ध्येय आहे. तेव्हा हॅप्पी राहा, खुश राहा. धन्यवाद.